नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधानवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बीड जिल्हा आणि आजूबाजूचे पाच जिल्ह्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असेच रोजचे रोज सोयाबीनचे बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशा शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी माहिती येत राहील. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आजचा दिनांक आहे 29/9/2024. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये बीडमध्ये सोयाबीनचा आवक आहे 348 क्विंटल. सर्वात कमीचा दर आहे 3200 रुपये, सर्वात जास्तीचा दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल. तसेच वाशिममध्ये 4300 रुपये सर्वात कमीचा दर असून 4580 रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. वाशिम अनमसिंगमध्ये 4200 रुपये सर्वात कमीचा दर असून 4680 रुपये सर्वाधिकचा दर आहे. भोकरदनमध्ये 4400 रुपये प्रति क्विंटलचा सर्वात कमीचा दर असून 4500 रुपये सर्वाधिकचा दर आहे. हिंगोली खामगाव नाकामध्ये 4420 रुपये सर्वात कमीचा दर असून 4550 रुपये सर्वाधिकचा दर आहे. मूर्तिजापूरमध्ये 4205 रुपये सर्वात कमीचा दर असून 4695 रुपये सर्वाधिकचा दर आहे. तसेच मलकापूरमध्ये 3800 रुपये सर्वात कमीचा दर असून 4645 रुपये सर्वाधिकचा दर आहे. तसेच सावनेरमध्ये 3900 रुपये सर्वात कमीचा दर असून 3900 रुपये हा सर्वाधिकचा सुद्धा दर आहे. तसेच जामखेडमध्ये 4000 रुपये सर्वात कमीचा दर असून 4400 रुपये सर्वाधिकचा दर आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असे सोयाबीनचे रोजचे रोज बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलवर येस कमेंटमध्ये टाईप करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहता तेही कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.